जय भीम, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा. मुंबईमध्ये आज ऊन आहे, ऊन. पाऊस पण येते आणि ऊन पण येत आहे. मराठा आरक्षण, अच्छा, मराठा आरक्षणांचं आता चालू आहे त्यांचं. त्यांना जेवण नाही, पाणी नाही, लाईट नाही. आता काय होते काय समजेल आता. अनया, खूप गर्दी आहे का? हो, तिकडे आझाद मैदानावर आहे वाटते खूप गर्दी, रस्ते, ट्रॅफिक वगैरे. आता आम्ही तर काही बाहेर जात नाही, तर माहिती नाही तेवढं. अनया, अनया नको. अनया नको. हॅलो, लाईक डन करा. लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. हो हो हो, कामावर जातात. Thank you like done केल्याबद्दल. आणि लाईव्हला जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का?
अनया. हाय ताई, कशा आहात? झालं का जेवण वगैरे? ताई काळजी घे. हो हो, काळजी घेते. जेवण झालं का तुमचं? हो ताई, आमचं जेवण झालं मगाशी. तुमचं, तुम्ही जेवले का? तुमचं झालं जेवण? जय भीम, जय भीम. लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हो झालं. अच्छा, काय बनवलं होतं आज मग? मस्त्या करत आहेत. जय भीम ताई साहेब, जय भीम. तुम्हाला पण जय भीम. स्वागत आहे लाईव्हला माझ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक पण डन करा. छोले भटुरे. अच्छा, छोले भटुरे बनवले होते. हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला. लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आप कहाँ से हो? मैं ठाणा मुंबई से हूँ, थाने से हूँ. आरोही ताई, पाऊस वगैरे आहे तुमच्याकडे? आमच्या एरियामध्ये आहे पाऊस. पाऊस पण आहे आणि ऊन पण आहे. अनया.
लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक डन करा. ए बिट्टू, आहे थोडा थोडा, जास्त नाही. हो, इकडे पण उघाड आहे आणि पाऊस वगैरे नाही, पण सकाळी आला होता पाऊस आमच्याकडे पण. कशा आहात? तब्येत वगैरे कशी आहे? ताई, माझे व्हिडिओ रोज बघत राहा, लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण बघा. हाय, लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ए अनया, ये इकडं. मुलं काय करतात तिकडे? मस्ती करत आहेत ताई ते दोघे पण. आज तो झोपला नाही अयांश आणि अनया. अयांश दोघे पण तिकडे खेळून राहिले, खेळत आहेत ते, मस्त्या करत आहेत. ताई साहेब, तुमचे काय नाव आहे? व्हिडिओमध्ये सांग. Komal Kawale या नावाने आहे माझं चॅनल. लाईक केले मॅडम, शिरपूरकर धुळे. अच्छा, thank you, like done. आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. बघते व्हिडिओ. Thank you ताई, असंच बघत राहा. हे बघा, मस्त्या करत आहे तिकडे. चल जा, जा खेळा, थोडे 5 मिनिट खेळा. हो जा, अयांशला घेऊन जा, जा. अरे तसं नाही करू अनया ग, तू लहान आहे का? अनया, मस्त्या करत आहेत तिकडे अयांश आणि अनाया, ऐकतच नाही.
अनया. चांगली खेळव. अयांशी, इकडे ये, त्याला पाडू नको ग. लाईक डन करा. लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. रडायला काही नाही, रडत नाही आहे, हसत आहे. मस्त करता अयांश तुम्ही. ताई, तिकडे ब्लाऊजला शिलाई काय आहे? आमच्याकडे ना ताई, साध्या ब्लाऊजला 100-150 रुपये शिलाई आहे आणि अस्तरच्या ब्लाऊजला 250 रुपये शिलाई आहे. आणि खाली मी बिल्डिंगच्या खाली विचारलं होतं ना, तर साध्या ब्लाऊजचे 350 बोलत होती, म्हणजे अस्तरच्या ब्लाऊजचे 350 रुपये बोलत होती डिझाईनवाल्या. आणि ड्रेसची पण शिलाई 450 रुपये आहे ताई. सलवार सूट जर शिवला ना इकडे, तर बुटीकमध्ये 450 रुपये आणि अस्तरच्या याची 650 रुपये शिलाई आहे. आम्ही आधी जिथं राहायचो ना, तिथं मी ब्लाऊज वगैरे शिवायला देते, तर तिथं 250 रुपये घेते शिलाई. जेवण झालं का? हो, जेवण झालं.
अनया. लाईव्हला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा पटापट सर्वांनी. कुठे गेले? मी पण शिवते, तेवढेच घेते. अच्छा, तुम्ही ब्लाऊज शिवतात का? जर आमच्या जवळ जर राहिले असते तर मी आणून दिले असते तुम्हाला ब्लाऊज. पण तुम्ही लांब राहता वाटते, है ना? अनया तो अनया. बापरे, किती मस्ती करता तुम्ही. हो का? हो. मुलं लय मस्ती करतात काय हो, लय मस्ती करतात काय हो, लय मस्ती करतात, ऐकतच नाही ताई. फक्त जेव्हापर्यंत ते झोपतात ना, त्याच वेळेपर्यंत ते म्हणजे चांगले शांत वाटते. आणि जर जागे असले ना बाबा, इतकं डोकं खातात, ऐकतच नाही. आणि शाळेत गेल्याच्या नंतर वाटते थोडस 1-2 तास, नंतर तर मग दिवसभर काहीच खरं नाही. अरे बापरे. अनया, तो बघ, अयांश बघ कसा करतो. कितवीला मुलगी आहे? तिला ह्या वर्षी ना ज्युनियर केजीला टाकलं. बापरे. झाला. अनया. ताई, तिला ज्युनियर केजीला टाकलं ह्या वर्षी. बापरे, अनया, तू पागल आहे का ग? तू मोठी आहे ना अनया, तुला समजत नाही का? थांब तू, थांब बरं, थांब. चांगली खेळव अयांशला तर फालतूच हे करते. अरे.
ए, माझी पण एक मुलगी तिसरीला आहे आणि एक सिनियर KG ला आहे. हो, आता अनायला ह्या वर्षी टाकलं ज्युनियर केजीला आणि अयान छोटाच आहे, आता 1.5 वर्षाचा आहे. पुढच्या महिन्यात त्याचं इंजेक्शन आहे अयांशचं, 1.5 वर्षाचं. अनया, तो पडेल ना ग. बाबा, ऐकतच नाही ताई. किती मस्त्या करतात, किती, बापरे. ए, पडते तो. उतरा खाली, चला. बापरे बाप.
हे बघ.
ए, डोळ्यात जाईल ते. बाप. थांब तू, तुझं नाव सांगते पप्पाला, थांब. थांब नाही, तुझं नाव सांगते मी.
नको. मी तर ते नाही करत हा. तर ते नाही करत मम्मी.
मस्त्या करशील?
नाही.
मग चुप बस.
हा.
खाली उतरा.
नाही.
पळल ना अयांश ग.
नाही. हे डोळ्याला लाला मम्मी, सगळा ते कलर ब्लू.
जय भीम, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा पटापट. हा, इथे इथे बस रे मोरा अयांश.
इथं इथं बसले मोरा, इथे इथं बसले.
पळत. तू उतर खाली, उतर, उतर खाली, उतर.
इथे इथं बसले.
बाबा. ताई, तुमचे मिस्टर काय करतात? ताई, ते रिअल इस्टेटला आहेत.
इथे इथं बसले मोरा, इथे इथे बसले मोरा, चारा खाते, पाणी पिते, मग बुडून जा.
ते बघ तुझं.
मम्मी फालत ते.
थांब, तुझ्या टीचरला सांगते उद्या. एक पण अभ्यास नाही केला, नुसते मस्त्या करते, ओरडत राहते म्हणते मी. थांब.
<laughs> हो ना, ऐकतच नाही. इतक्या मस्त्या करतात बाबा खूपच. म्हणजे कसं आपण घरी राहतो, आपल्याला माहित राहते किती पोरं त्रास देतात. बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला काय समजते? काहीच नाही. त्यांना असं वाटत असेल हे घर राहून काय करते.
मम्मी, तोडू?
नाही तोडू. नाही तोडू, कचरा नको करू ग आता. बघ अयांश, बघ ते बघ ना, दीदी कशी करते कचरा बघ. उठ, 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 जा तिकडे जा. चला मग, बाय बाय. हे लाईव्ह काही घेऊ देत नाही मला, आता इथंच थांबवते. बाय बाय सर्वांना.
आता बाबा येते मग.
हम्म?
आता बाबा.
बाबा.